नमस्कार, मी संजय आवटे. कारण राजकारण या विशेष कार्यक्रमात तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आणि अखेर अपेक्षेप्रमाणे ashok chavan भाजपच्या वाटेवर आहेत. कुठल्याही क्षणी ते भाजपमध्ये जातील अशी बातमी, गेले अशी बातमी येऊ शकते की म्हणून ते झालेलंच आहे. याचं कारण असं की त्यांनी विधानसभा सदस्यत्वाचा म्हणजे आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे. काँग्रेसच्या पक्षश्रेष्ठींना न सांगता ashok chavanंनी राजीनामा दिला आहे आमदारकीचा. त्यांनी राहुल नार्वेकरांची भेट घेतली विधानसभा अध्यक्षांची आणि आपला आमदारकीचा राजीनामा त्यांच्याकडे सुपूर्द केला. याचा अर्थ सुस्पष्ट आहे की आता त्यांनी आमदारकीचा राजीनामा दिलेला आहे आणि ते भाजपमध्ये जात आहेत. ashok chavan भाजपमध्ये जाणार ही चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. फक्त भाजपचं एक धोरण आहे की त्यांच्याकडे वेटिंगवर बरेच जण आहेत आणि बरीच मोठी रांग आहे. कोणाला कधी प्रवेश द्यायचा हे त्यांनी नीटपणे ठरवलेलं असतं. योग्य वेळी बरोबर तो प्रवेश द्यायचा असतो. आणि तुम्ही उत्सुक जरी असलात तरीसुद्धा तुम्हाला घ्यायचं की नाही, घ्यायचं असेल तर कुठल्या वेळी घ्यायचं याचे काही बरोबर आडाखे त्यांच्यासमोर असतात. त्यामुळे एक वर्षापासून जवळपास ashok chavan यायला उत्सुक होते भाजपमध्ये, पण तरी ते तिथेच थांबले होते, थांबवलेलं होतं त्यांना. आणि आता मात्र बरोबर ते प्रवेश करतायत. याची कारणं काय आहेत? ही योग्य वेळ आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आता लोकसभा निवडणूक तोंडावर आहे. लोकसभा निवडणुकीची अधिसूचना कुठल्याही क्षणी येऊ शकते, म्हणजे साधारणपणे मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये अधिसूचना येईल असं एकूण दिसतंय. त्यामुळे लोकसभा निवडणूक आहे हा एक पहिला भाग आहे. दुसरा भाग असा की आत्ता भाजपच्या लक्षात आलेलं आहे की एकूण महाराष्ट्रातलं चित्र वाटतं तेवढं सोपं नाही आहे. मी खरं म्हणजे जे ashok chavan काँग्रेसमध्ये होते तरीसुद्धा नांदेडची जागा आणि हिंगोलीची जागा भाजपला जिंकता आली मागच्या निवडणुकीमध्ये. ashok chavanंचा पराभव झाला. लोकसभा निवडणुकीमध्ये नांदेड पण गेलं, हिंगोली पण गेलं, कारण हे दोन सीट्स हे ashok chavanंचे मानले जातात. ashok chavan हे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, त्यांचे वडील शंकरराव चव्हाण हेही महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, शिवाय केंद्रातल्या महत्त्वाच्या पदांवर काम करणारे अतिशय महत्त्वाचे काँग्रेस नेते. एवढं सगळं आहे, पण तरीसुद्धा त्यांचा ashok chavanंचा महाराष्ट्रामध्ये काही फार मोठा गट आहे, प्रभाव आहे असं नाही. पण नांदेड हिंगोली मात्र त्यांचं प्रभाव क्षेत्र आहे असं मानलं जातं. नांदेडमध्ये त्यांना महत्त्वाचं स्थान आहे, त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे, मोठा मतदार आहे. पण गेल्या निवडणुकीमध्ये ashok chavan नसताना सुद्धा भारतीय जनता पक्षाने विजय मिळवला. तेव्हा प्रताप पाटील चिखलीकर हे खासदार झाले नांदेडमध्ये आणि तिकडे हिंगोलीमध्ये हेमंत पाटील जे शिवसेनेच्या शिंदे गटामध्ये आत्ता गेले, तेव्हा ते शिवसेनेमध्ये होते, तर ते हेमंत पाटील ते निवडून आले.
आता खरं म्हणजे उलट पक्षी भाजपचं बळ वाढलंय, कारण त्यांच्यासोबत शिवसेना गेल्या निवडणुकीमध्ये होती, या निवडणुकीमध्ये तर आहेच. एकनाथ शिंदेची शिवसेना हीच शिवसेना आहे असं निवडणूक आयोगाने म्हटलंय. एवढंच नाही, या दोन पक्षांसोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षसुद्धा आता आहे भाजपसोबत, कारण हाच राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष खरा पक्ष असं म्हटलेलं आहे. आता जर एवढे अजित पवार, एकनाथ शिंदे आणि भाजप हे एकत्र असतील तर खरं म्हणजे बळ किती वाढलंय भाजपचं. असं असताना सुद्धा नांदेड आणि हिंगोलीसाठी केवळ ashok chavan आपल्यासोबत असलेच पाहिजेत असं भाजपला का वाटावं? याचा अर्थ असा आहे की जो सी वोटर इंडिया टुडेचा सर्वे आहे तो सर्वे एकूण बऱ्यापैकी गंभीर दिसतोय, जरी त्या सर्वेक्षणामध्ये बऱ्याच त्रुटी असल्या. त्यांनी सांगितलं की केंद्रामध्ये मोदी पुन्हा येतील, पण महाराष्ट्रामध्ये मात्र चित्र वेगळं आहे. ते चित्र वेगळं म्हणताना 26 जागा महाविकास आघाडीला, त्यापैकी 12 जागा काँग्रेसला. ज्या काँग्रेसला मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये अवघी एक जागा होती, चंद्रपुरातली बाळू धानोरकर, तेही खरं म्हणजे नंतर काँग्रेसमध्ये त्यांनी प्रवेश केला होता, ते मूळचे शिवसेनेचे, पण ठीक आहे, त्यांच्यामुळे का असेना काँग्रेसची लाज राखली, एक जागा होती. आता मात्र अवस्था अशी आहे की काँग्रेसला 12 जागा मिळतील असा अंदाज सर्वेक्षणांचा येतोय. जर 12 जागा काँग्रेसला मिळणार असतील तर त्यामध्ये अर्थातच नांदेड हिंगोली हे काँग्रेसकडे जाईल, म्हणजे महाविकास आघाडीकडे जाईल. महाविकास आघाडीला 26 जागा मिळतील आणि आता 22 जागा महायुतीला मिळतील. गेल्या निवडणुकीपेक्षा हे प्रमाण फारच मोठं आहे आणि त्याचा धसका भाजपने घेतलेला दिसतोय. आणि त्यामुळे मग एक एक नेते आयात करायचे. मुळामध्ये सुरुवातीला शिवसेना फुटली, त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला. हे होऊनही, हा जो सर्वे आहे हा सर्वे हे दोन्ही पक्ष फुटल्यानंतरच आहे, 5 राज्यातल्या निवडणुका झाल्यानंतरच आहे, राम मंदिराच्या सगळ्या उद्घाटनानंतरच आहे. एवढं होऊन सुद्धा आपल्याला महाराष्ट्र स्वीकारत नाही ही भीती भाजपच्या मनामध्ये दिसते आहे. आणि म्हणून मग अधिकाधिक लोक आपल्याकडे यावेत. सुरुवातीला जो प्रयत्न झाला राष्ट्रवादी काँग्रेस आणि त्यापूर्वी शिवसेना फोडण्याचा, आता प्रामुख्याने काँग्रेसकडे लक्ष आहे असं दिसतंय. काँग्रेसमधले यापूर्वी बरेच नेते, म्हणजे विखे पाटलांपासून अनेक नेत्यांचा उल्लेख करता येईल की जे नेते हे भाजपसोबत गेले, भाजपमध्ये गेले थेटपणे. आता पुढचा टप्पा आहे आणि मला असं वाटतं की शिवसेना फुटूनही फार मोठा फरक भाजपला पडला नाही. त्याच्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटून आणि आपल्यासोबत येऊन सुद्धा फार मोठं बळ भाजपचं वाढलं नाही. आता काँग्रेस फोडण्याचा प्रयत्न आहे. काँग्रेस टेक्निकली फोडता येणार नाही कारण तो राष्ट्रीय पक्ष आहे, त्यामुळे तो अशा प्रकारे उभी फूट वगैरे पाडता येणार नाही. पण काँग्रेसमधले महत्त्वाचे नेते त्यांनी थेट राजीनामा द्यावा, तसे आता काही फार दिवस उरलेले नाही आहेत. अशोक चव्हाणांनी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा दिला, याचा अर्थ त्यांना आता लोकसभा लढवायची आहे, यात काही शंकाच नाही आहे. म्हणजे ashok chavan हे लोकसभेचे उमेदवार असणार आहेत, त्यांना राज्यसभेवर घेतलं जाईल असं मला वाटत नाही, ते लोकसभा लढवतील. पण नांदेडमध्ये ashok chavan Lok Sabha निवडणूक लढवतील आणि लोकसभा निवडणूक त्यांनी लढवावी यासाठी विधानसभा सदस्यत्वाचा राजीनामा त्यांनी दिलेला आहे. तर आता असे अनेक जण आहेत, म्हणजे ashok chavan हे आता पहिले आहेत, आत्ताच्या याच्यामध्ये. पण या यादीमध्ये अनेक नावं येऊ शकतात. वेटिंग लिस्ट फार मोठी आहे, अनेक जण वेटिंगवर आहेत. योग्य वेळी आणि तेही अगदी काही दिवसांमध्ये, येत्या आठवड्यामध्ये, 2 आठवड्यांमध्ये काँग्रेसमधले फार महत्त्वाचे नेते हे भाजपसोबत जाऊ शकतात, भाजपमध्ये जाऊ शकतात असे एकूण दिसतंय, अशी माझी पण माहिती आहे. आपण बघितलं की आता ashok chavan गेलेले आहेत, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री. त्याचप्रमाणे बाळासाहेब थोरात जे महाराष्ट्रातले काँग्रेसचे फार ज्येष्ठ नेते आहेत, त्यांचा भाचा सत्यजित तांबे याने ज्या प्रकारे विधान परिषद निवडणूक लढवली, खरं म्हणजे डॉक्टर सुधीर तांबे हे काँग्रेसचे निष्ठावंत कार्यकर्ते, Congress, idea of India, Gandhi Nehru Ambedkar या सगळ्या संदर्भामध्ये प्रचार प्रसार करणारे सत्यजित तांबे हे सुद्धा त्या अर्थानं त्याच विचारांचे. पण शेवटी मला आमदार झालं पाहिजे, नाहीतर माझं राजकीय करिअर धोक्यात येईल असं म्हणून भाजपचा हात पकडून त्यांनी ज्या प्रकारे ते आमदार झालेले आहेत, त्यामुळे एकूणच बाळासाहेब थोरातांच्या घरात सुद्धा हा संसर्ग झालेला आहे. पण तरीही बाळासाहेब थोरात कधीच भाजपमध्ये जाणार नाहीत असं त्यांचे अनुयायी सांगतात आणि मला स्वतःला असं वाटतं की बाळासाहेब थोरात भाजपमध्ये जाणार नाहीत, भाजपसोबत जाणार नाहीत, हे अगदी खरं आहे. पण बाकीचे अनेक नेते आहेत की जे जे भाजपमध्ये जाऊ शकतात, भाजपसोबत जाऊ शकतात. त्याची कारणं काय आहेत हे मी वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, कारणं काही असतील, पण ashok chavan ही सुरुवात आहे, बाकी अनेक लोक जातील. आता याचा पुढचा मुद्दा आहे, साक्षात शिवसेना फुटली, एकनाथ शिंदेंचा गट फुटला, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला की जो म्हणजे बाळासाहेब ठाकरे किमान हयात नाहीत, शरद पवार हयात आहेत, शरद पवारांच्या समोर शरद पवारांनी उभा केलेला, शरद पवारांच्या चेहऱ्यावर चालणारा, शरद पवार हीच आयडिओलॉजी खरं म्हणजे असणारा असा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटला. स्वतः अजित पवार भाजपमध्ये गेले, भाजपसोबत गेले. एवढं सगळं होऊन सुद्धा भाजपचं बळ वाढण्याऐवजी भाजपची भीती का वाढते, याचा विचार भाजप कधी करणार आहे का? आणि मग आता ashok chavan आले, आणखी जे काही नेते येणार आहेत ते येतील, सगळे आले. एक लक्षात घेतलं पाहिजे म्हणजे जो अनुभव आहे शिवसेनेचा, जो अनुभव आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटण्याचा, त्यातून हे लक्षात आलं पाहिजे की नेते जातात, कार्यकर्ते जातात, मतदार मात्र त्याच ठिकाणी असतात, वोटर मात्र त्याच ठिकाणी असतात. आणि जर वोटर त्या ठिकाणी असेल तर मग करायचं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता सुद्धा एवढी निवडणूक सोपी आहे असं मानण्याचं कारण नाही. दोन पक्ष फुटून सुद्धा जर सर्वे असं म्हणतोय की अद्यापही महाविकास आघाडीला 26 जागा मिळतील 48 पैकी, तर काँग्रेसने ते फुटल्यामुळे लगेचच त्यामध्ये फार मोठं डॅमेज कंट्रोल होईल असं मानण्याचं कारण नाही. एक नक्कीच आहे, ज्याप्रमाणे अजित पवार असं म्हणाले होते शिवसेना फुटल्यानंतर की तुम्ही त्यांच्या वडिलांनी स्थापन केलेला पक्ष फोडलात, हिंमत असती तर तुमचा स्वतःचा पक्ष स्थापन करायला पाहिजे होता.
आणि पुढे अजित पवार असं म्हणाले तेव्हा तुम्ही काही कराल पण हे लोकांना आवडलेलं नाही. जे अजित पवारांना शिवसेना फुटल्यावर कळालं होतं ते तेव्हाही खरं होतं, आजही खरं आहे. शिवसेना फुटलेलं लोकांना आवडलं नाही, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटलेलं लोकांना आवडलं नाही, ज्या पद्धतीने हे सगळं चाललंय हे लोकांना आवडत नाही हे दिसतंय. आता असं असून सुद्धा वेगवेगळे नेते आपल्या पक्षात घेऊन भाजपला खरंच जनाधार वाढणार आहे भाजपचा की उलट पक्षी अडचण होणार आहे? कारण शेवटी लोकांना हे आवडत नाही जर असं खरं असेल आणि लोक विरोधामध्ये जातात हे खरं असेल तर मग ashok chavan केवळ आले आणखी कोणी आलं त्यामुळे भाजपला खरंच फायदा होणार आहे का? आत्तासुद्धा नांदेडमध्ये ashok chavan उभे राहिले पण याचा अर्थ ashok chavan जिंकतीलच असं मानण्याचं कारण नाही. ashok चव्हाणांची वोट बँक मोठी आहे का? तर मोठी आहे. पण हे पण लक्षात घेतलं पाहिजे त्याचवेळी की ashok चव्हाणांनी 2019मध्ये एवढं असून सुद्धा ashok चव्हाणांना नांदेड हिंगोली दोन्ही मतदारसंघ त्यांचे गेले. याचा अर्थ असा आहे की जर महाविकास आघाडी एकवटली, काँग्रेस आहे, राष्ट्रवादी काँग्रेस आहे, शरद पवार आहेत, उद्धव ठाकरे आहेत, शिवसेना आहे त्यांची, हे सगळे पक्ष एकवटले आणि शेवटी लोकांना जी काँग्रेसची वोट बँक आहे ती काँग्रेसची वोट बँक ही ashok चव्हाणांची वोट बँक नसते, ती पृथ्वीराज चव्हाणांची वोट बँक नसते, ती नाना पटोलेंची वोट बँक नसते, ती राहुल गांधींची पण वोट बँक नसते, ती वर्षानुवर्षे पिढ्याने पिढ्या एक वोट बँक आहे, चांद्यापासून बांद्यापर्यंत गावागावातली ती वोट बँक आहेच. त्याचं काय करायचं? शरद पवारांची एक वोट बँक आहे, उद्धव ठाकरेंची एक वोट बँक आहे, या सगळ्या पुढे ashok चव्हाणांची वोट बँक असणारच आहे, भाजपची वोट बँक असणारच आहे. पण विचार करता हे एवढं सोपं आहे असं मानण्याचं कारण नाही. जेवढं वाटतंय भाजपला सोपं तेवढं सोपं नाही आहे. एनिवे, पण एक नक्कीच आहे की आता ashok chavan ही सुरुवात झालेली आहे, आणखी बरेच नेते काँग्रेसचे सुद्धा भाजपमध्ये येतील, भाजपसोबत येतील अशी शक्यता दिसते आहे, ते होणार आहे. पण हे सगळं झाल्यामुळे निकाल नक्की काय लागेल ते यथावकाश कळेलच. ये पब्लिक है, ये सब जानती है. तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये लिहा, बाकी बोलत राहूच.